जन्माला आला त्या वंदनीय बाळासाहेबांना अभिवादन काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब शेतकरी कामगार पक्षीआय सीपीएम आम आदमी पार्टी रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया गवई आणि सर्व समविचारी पक्ष संघटनांचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री गणेशजी धात्र यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज नांदेड मध्ये सभा संपन्न होत आहे आणि या सभेला मी स्वतः जातीने उपस्थित राहणे ही माझी जबाबदारी आहे ब्रिवळ गणेश धात्र हे एक उमेदवार म्हणून नाही एक श्रेष्ठावंत शिलेदार म्हणून शिवसेनेच्या कठीण काळात जेव्हा गद्दार गॅंग गुवाहाटी करून जात होती त्यावेळेला गणेश जात्र होते त्यामुळे अशा विस्तार शिलेदारांच्या पायतीशी उभे राहिले ही पक्ष म्हणून तर जबाबदारी आहेच आहे परंतु गणेश द्र हे आमचे बंधू आमचे भाऊ आहेत आणि त्यांच्यासाठी बहीण म्हणून मी आपल्याकडे अपील करायला ये ना हे सुद्धा माझी नैतिक जबाबदारी पोहचणं शक्य होत नाही आणि त्यामुळे मी जरी आपल्या समोर तिथे उपस्थित नसले तरी माझा आवाज आपल्यापर्यंत पोचत आहे दादा गेल्या अडीच वर्षामध्ये कोरोना काळात ज्यांनी कुटुंब प्रमुख म्हणून आपली काळजी घेतली ज्यांनी कुटुंब प्रमुख म्हणून आपला प्रत्येक कुटुंबातला माणूस जगावा म्हणून या महाराष्ट्राची काळजी घेतली नेमक्या त्यांच्या आधारपणाचा गैरफायदा घेत एकनाथ शिंदे आणि चाळीस गद्दारांनी म्हणजे आता ते धर्मवीर काय पिक्चर बिक्चर करतात आपणही सत्ता आल्यावर एक पिक्चर काढूया जसा अली बाबा चाळीस चोर आहे हे पिक्चर तसा देवेंद्र बाबा चाळीस गद्दार नावाचा एक चित्रपट आपण प्रकाशित करूया समोर आहे ज्यांनी फक्त आणि फक्त स्वतःची घर भरली स्वतःचा विकास आणि स्वतःच्या प्रॉपर्टी वाढवून पण मतदार मतदारसंघातील माणसांचे प्रश्न मात्र अजिबात हिशोब करण्याची वेळ येत्या वीस तारखेला आली आहे राज्यूक याही साठी महत्वाची आहे की महाराष्ट्रातल्या लेखी वारींची अब्रू जपण्यासाठी छत्रपती शिवराय आज असते तर आमच्या लेखीवाईंकडे वाटली नजर वर्षाची आजी ही सुरक्षित नाही आणि तीन वर्षाचा भाव ही सुरक्षित नाही महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जेवढ्या बलात्काराच्या विनयभंगाच्या घटना घडल्या तेवढ्या कदाचित पाठी घडल्या नसते या पद्धतीने भर दिवसा लोकांच्या हत्या करणं पोलीस स्टेशन मध्ये दे गोळीबार बाबा सिद्धकी सारख्या माणसाला अगदी भर दिवसा वाईट असताना गोळे घालणं आणि यावर एकदाही देवेंद्र फडणवीस काहीच करू शकत नाहीये जर का सगळीकडे सुलसुलाय झालंय यावरही काही बोललं जात नाही आणि जे आमदार म्हणून घटना लोक वावरतात त्यांनी एकच काम केलं कि आपल्या आपल्या वर्गीतले पीआय आणायचे आपल्या पोलीस स्टेशनला ठेवायचे आणि या सगळ्या पोलीस स्टेशन मध्ये असणाऱ्या पी आय लोकांनी कितीही काहीही कितीही गैरवर्तन केलं तरी त्याच्यावर कुठलीच केस करायची नाही त्याला मोकळ्या सोडायचं पण विरोधकांनी प्रश्न विचारले की त्यांच्यावर मात्र तीनशे त्रेपन्न तीनशे चोपन्न तीनशे तीन सी तीनशे सात एक आम बाद झाली करताना या सगळ्या पोलीस यंत्रणेला दबावमुक्त करणं आणि खऱ्या अर्थानं कायद्याचा सन्मान करण हे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे जागा आम्हाला माझ आहे हा सत्तेचा माझ उठवण्यासाठी माझी खात्री आहे की नांदगाव मधला प्रत्येक मतदार याच्यासाठी फार उत्सुक असणार आहे कारण सत्ताधाऱ्यांच्या आमदाराने नांदगावचा काय वाटुलं केलं हे आपल्या सगळ्यांच्या समोर आहे त्याच्या संपायला अजून बऱ्याच वेळ आहे आणि हिशोब घेऊ शकते परंतु आतापर्यंत त्यांनी या पद्धतीने काम केलं आणि अठरा पगड जाती अगदी इथला मराठा साडी माळी थोरी सेली थोरी आकार वाघवाय सुत कुंभार या सगळ्या उद्धव साहेबांनी अत्यंत विश्वासाने त्यांना ही उमेदवारी दिलेली आहे आणि कदाचित तुम्ही सगळ्यांनी जर तात दिले साथ दिले तर नांदगावला ना हक्काचा मंत्री सुद्धा मिळू शकतो तंत्रज्ञानाच्या आधारे त्या होईना आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचून बो, आपल्याशी संवाद साधायची संधी मला गणेश दादांनी म्हणून दिली त्यांचेही आणि आमच्या तमाम इष्ठावंत शिवसैनिकांचे खूप खूप आभार मानते यासाठी सगळी करून जो त्रास टाकण्यात आला त्याचा परिणाम म्हणून मला पोहचता येत नाहीये परंतु आपण सगळे समंजस लोक आहात तुमच्या सगळ्यांची बहीण म्हणून तुमची नेत म्हणून तुमच्या पैकी एक आमचे रेधा घेते जय हिंद जय महाराष्ट्र